गणेश विसर्जनासाठी तेच नियम आहेत जे मुंबई पुण्यामध्ये आहेत. सार्वजनिक गणपती जर असतील तर तिथे 10 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांना जायला बंदी आहे. त्यामुळे जिथे जिथे विसर्जन घाट आहे तिथे कमीत कमी गर्दी करायची आहे आणि आजचा विसर्जन सोहळा हा पार पाडायचा आहे. राज्यभरात मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाला आज निरोप दिला जाईल आणि दरवर्षीप्रमाणे यंदा मात्र गणपती विसर्जनाची धूम काही दिसणार नाहीये. कोरोनामुळे यंदाचा गणेशोत्सव सुद्धा साधेपणानं साजरा झाला आणि गणपती विसर्जनासाठी मिरवणुकांची परवानगीच नसल्यामुळे भाविक आज आपल्या लाडक्या बाप्पाला साधेपणानंच निरोप देतील. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी प्रशासनानं तयारी देखील पूर्ण केली आहे. ही दोन दृश्य Lalbaugcha Raja गणपती विसर्जनासाठी एक खास फुलांनी सजवलेला ट्रक तयार करण्यात आलाय. तर गिरगाव चौपाटी सुद्धा सज्ज आहे, मुंबई पोलीस सज्ज आहेत, कारण ज्या पद्धतीनं विसर्जनासाठी एक गर्दी होण्याचा अंदाज किंवा शक्यता आहे, या गर्दीला आवर घालण्यासाठी म्हणून मुंबई पोलीस सज्ज आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव हे आपल्या सोबत आहेतच. आता Lalbaugcha Raja निघेल, साधारण 11 वाजता ही मिरवणूक निघणार आहे आणि ज्या ज्या मार्गानं ही मिरवणूक निघणार आहे तिथे सुद्धा पोलीस तैनात असतील जसजशी मिरवणूक पुढे जाईल उदय, आणि त्याचबरोबर गिरगाव चौपाटीवर सुद्धा. आता Lalbaugcha Raja visarjan होण्यासाठी साधारण दुसरा दिवस उजाडतो आपल्या नेहमीच्या वर्षी जर पाहिलं तर यंदा विसर्जनाची वेळ काही ठरवण्यात आली आहे का, की बाबा अमुक वाजता मिरवणूक निघाल्यानंतर अमुक वाजता विसर्जन झालं पाहिजे?
श्वेता, मी आता लालबागच्या राजाच्या दरबारामध्ये आहे. लालबाग मार्केटमध्ये मोठी लगबग सुरू झालेली आहे, विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे. तुझा प्रश्न विचारलास की विसर्जनासाठी पोलिसांनी काही नियोजित वेळा दिलेल्या आहेत का, तर हो, निश्चितच नियोजित वेळा दिलेल्या आहेत, कारण गर्दी टाळायची आहे. त्यानुसारच लालबागमधले जे मोठे गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांना वेगवेगळ्या वेळा दिलेल्या आहेत. शेजारी Ganeshgalli गणेशोत्सव मंडळ आहे, त्यांना सकाळी 9ची आरतीची वेळ दिलेली आहे, तर त्यांचा गणेश मूर्ती जी आहे Mumbaicha Raja ते 10 वाजता विसर्जनासाठी निघणार आहेत. त्यानंतर 10:30 वाजता लालबागच्या राजाची उत्तर आरती जी आहे ती होणार आहे.
उदय तुम्ही म्हणालात तसं आता गणेश गल्लीच्या गणपतीची आरती सुरू झाली आहे.
आणि
थोडंसं थांबवते तुम्हाला, आपण थेट आरती पाहूयात.
शिवचंद्रमौळी माता मुठी कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू काळकोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासः देहनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाय राजाय प्रसयिसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय वयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमनन्तसमन्तपर्यायी सार्वभौम सार्वायुष अंतर्दात परादात पृथ्वीवे समन्तपर्यन्ताया एकराजि तत्ते श्लोको पीडितो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावसपुरे आविश्वस्य कामपे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
अरे बोल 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 बाजू वाले की, Ganeshgalli वाले की, मुंबईच्या राजाचा. अरे ईशान कुणाची? अरे ईशान कुणाची? मुंबईच्या राजाचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बोल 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 22 फूट वाले की, Ganeshgalli वाले की, मुंबईच्या राजाचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा. ईशान कोणाची? ईशान कोणाची? मुंबईच्या राजाचा.
गणेश गल्लीचा गणपती आणि तिथे आता उत्तर आरती तर झालेली आहे आणि आता विसर्जनाची सगळी जय्यत तयारी झाली आहे. आरतीसाठी बरीच मोठी गर्दी सुद्धा जमलेली दिसली. त्यानंतर आता उत्तर आरती लालबागच्या राजाची होईल आणि मग तिथे सुद्धा विसर्जनाला सुरुवात होईल. दोन्ही गणपतींची विसर्जन मिरवणूक ही नेहमीच्या मार्गानेच निघणार आहे, मात्र गर्दी न करता. आणि विसर्जन मिरवणुकीचे सगळे अपडेट आपल्याला पाहायचे आहेतच, मात्र एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सॅनिटायझर आपल्यासाठी हानिकारक आहेत का, असा प्रश्न जर तुम्हाला या सगळ्या कोविड काळामध्ये पडला असेल.